नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी बाहेरपेक्षाही चविष्ट चोकोबार घरच्या घरी कसे बनवायचे ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धा लिटर फुल फॅटवालं दूध घेतलेलं आहे, सोबतच पाव कप इतकी मिल्क पावडर घेतलेली आहे. दूध इथे नॉर्मल आहे, त्यामध्ये आपल्याला मिल्क पावडर काढून घ्यायचे आहे आणि मिक्स करून घ्यायचे आहे. जर का आपण दूध गरम केलं आणि त्यामध्ये टाकली तर त्याच्या गाठी होऊ शकतात. आता आपण ही चांगली दुधामध्ये एकजीव करून घेऊया. इथे आपण दुधामध्ये मिल्क पावडर व्यवस्थित एकजीव करून घेतलेले आहे. आता आपल्याला हे पातेलं गॅसवरती ठेवून घ्यायचं आहे. दूध इथे आपण गॅसवरती उकळण्यासाठी ठेवून घेतलेले आहे, तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. इथे मी दोन टेबलस्पून इतकं कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे आणि पाव कप इतकं दूध घेतलेलं आहे. आता आपल्याला याची स्लरी बनवून घ्यायची आहे. तर दूध आपण कॉर्नफ्लॉवरमध्ये मिक्स करून घेऊया आणि चांगली एकजीव करून घेऊया, जेणेकरून आपला आईस्क्रीम अगदी क्रीमी बनेल. हे बघा, इथे आपली कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनून तयार झालेली आहे. दुधाला इथे चांगला उकळ आलेला आहे. आपण घेतलेली पाव कप साखर यामध्ये काढून घ्यायची आहे. गॅस इथे मी मीडियम करून घेतलेला आहे. मीडियम गॅसवरती दूध आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी चांगलं उकळवून घ्यायचं आहे. साखर दुधामध्ये पूर्णपणे मिक्स झालेली आहे आणि आपण दूध दोन मिनिटांसाठी चांगलं उकळवून सुद्धा घेतलेलं आहे. आता आपण जी कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवून घेतलेली आहे ती चमच्याने एकदा मिक्स करून घ्यायची आहे आणि आपल्याला यामध्ये काढून घ्यायची आहे, जेणेकरून आपलं दूध थोडंसं घट्ट होईल. हे बघा, गॅस इथे लो ते मीडियम ठेवून घ्यायचा आहे आणि एकसारखं हलवत आपल्याला हे दूध तीन ते चार मिनिटांसाठी चांगलं उकळवून घ्यायचं आहे आणि थोडंसं आपल्याला हे घट्ट करून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपलं दूध उकळतंय तोपर्यंत आपल्या चॅनलवर जर का तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल दिसते ती सुद्धा प्रेस करा, जेणेकरून आपल्या चॅनलवर ज्या काही नवीन recipe येतील त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. दूध इथे आपण लो ते मीडियम गॅसवरती चार ते पाच मिनिटांसाठी चांगलं उकळवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त घट्टसर होत चाललेला आहे. आता इथे आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आपल्याला इथे चवीसाठी एक टीस्पून इतकं व्हॅनिला एसेन्स यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता आपण हे चांगलं दुधामध्ये मिक्स करून घेऊया.
दुधामध्ये मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्याला हे दूध पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. इथे आपलं चोकोबारचं मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण हे चोकोबारच्या मोल्डमध्ये काढून घेणार आहोत. सर्व मोल्डमध्ये इथे आपण चोकोबारचं मिश्रण भरून घेतलेलं आहे. आपण थोडंसं हलक्या हाताने असं टॅप करून घ्यायचं आहे. आता आपण यावरती झाकण लावून घेणार आहोत. तुमच्याकडे जर का स्टिक्स असतील तर तुम्ही त्यासुद्धा लावून घेऊ शकता. या पद्धतीने आपण व्यवस्थित बंद करून घेऊया, जेणेकरून त्याच्यावरती बर्फ साठणार नाही. हे बघा, आता आपल्याला हे रात्रभरासाठी सेट करण्यासाठी फ्रीझरमध्ये ठेवून घ्यायचं आहे. आज दुसरा दिवस आहे. आपण चोकोबार पूर्ण रात्रभरासाठी फ्रीझरमध्ये सेट करण्यासाठी ठेवून घेतले होते. आता आपल्याला लागणार आहे मिल्क कंपाऊंड. तर इथे मी दीडशे ग्रॅम इतकं मिल्क कंपाऊंड घेतलेलं आहे. तर सुरुवातीला आपण हे चिरून घेणार आहोत आणि आपल्याला हे डबल बॉयलरच्या मेथडने मेल्ट करून घ्यायचं आहे. जर का तुमच्याकडे मायक्रोवेव्ह वगैरे असेल तर तुम्ही त्यामध्ये सुद्धा हे मेल्ट करून घेऊ शकता. याच पद्धतीने आपण बारीक चिरून घेऊया. इथे आपण सर्व चॉकलेट चिरून घेतलेलं आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. सर्व चॉकलेट इथे मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्येच आपल्याला दोन टेबलस्पून इतकं तेल काढून घ्यायचं आहे. आता आपण हे गरम पाण्यामध्ये ठेवून घेणार आहोत. गॅसवरती एका पॅनमध्ये मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. चांगला उकळ आल्यानंतर त्यावरती आपल्याला हे बाउल ठेवून घ्यायचं आहे. गॅस इथे मी फुल करून घेतलेला आहे. या पद्धतीने आता आपण हे चॉकलेट मेल्ट करून घेऊया. इथे आपलं चॉकलेट मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. याच पद्धतीने आपण सर्व चॉकलेट पूर्णपणे मेल्ट करून घेणार आहोत. इथे आपलं पूर्ण चॉकलेट मेल्ट झालेलं आहे. हे बघा, आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे पूर्णपणे थंड करून घेऊया. इथे आपलं मेल्ट केलेलं चॉकलेट रूम टेम्परेचरवरती आलेलं आहे. रूम टेम्परेचरवरती आल्यावरच आपल्याला आपले आईस्क्रीम यामध्ये डीप करून घ्यायचे आहे. जर का गरम चॉकलेटमध्ये आपण आपले आईस्क्रीम डीप केले तर चॉकलेटची कोटिंग नीट बसणार नाही व चॉकलेट निघून जाईल आणि आईस्क्रीम मेल्ट होईल. यामुळे आपल्याला आधी चॉकलेट मेल्ट करून घ्यायचं आहे, नंतरच चॉकलेटमध्ये डीप करून घ्यायचं आहे. चला तर आता आपलं आईस्क्रीम डीप फ्रीजरमधून काढून घेऊया.
इथे आपण आईस्क्रीम बाहेर काढून घेतलेला आहे आणि इथे एका कपमध्ये पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला यामधला एक आईस्क्रीमचा मोल्ड काढून घ्यायचा आहे आणि पाण्यामध्ये हलका डीप करून घ्यायचा आहे, जेणेकरून हे पटकन निघेल. हे बघा, आता आपण हे काढून घेऊया. हे बघा किती मस्तपैकी निघालेलं आहे. आता आपण हे चॉकलेटमध्ये डीप करून घेणार आहोत. या पद्धतीने असं एक ते दोन वेळा फिरवून घ्यायचं, जेणेकरून थंड आईस्क्रीमवरती चॉकलेट लगेचच चिटकून जाईल. तर अशा प्रकारे इथे आपले अगदी घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने चोकोबार बनवून तयार झालेले आहेत. चवीला तर अगदी बाहेरच्या पेक्षा चविष्ट लागतात, त्यामुळे या पद्धतीने चोकोबार बनवून त्याचा आस्वाद घ्यायला अजिबात विसरू नका. व आजची recipe तुम्हाला कशी वाटली व आपल्या चॅनलवर उन्हाळा विशेष अजून कोणत्या recipe तुम्हाला बघायला आवडतील ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.